अतिशय पौष्टिक असा दूध मसाला कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. लवकरच कोजागिरी पौर्णिमा येत आहे आणि जी लोकं रोज दूध पितात त्यांच्यासाठी फक्त एक चमचा भरपूर गुणांयुक्त असा हा आपल्यासाठी मोठा खजानाच आहे. 30 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, म्हणजे 25-30 बदाम घ्यायचे आहेत. 10-12 काजू म्हणजे 20 ग्रॅम काजू, 10 ग्रॅम पिस्ते म्हणजे थोडेसे पिस्ते घ्यायचे आहेत, 10 ग्रॅम मखाना घेतलेले आहेत, एक वाटीभर घ्यायचे आहेत. आणि इथे मी हे खारीक घेतलेलं आहे, 100 ग्रॅम काळी खारीक. आपण इथे थोडासा केसर वापरणार आहेत, तर तुमच्याकडे असला तर वापरा. थोडासा तुकडा जायफळचा घेतलेला आहे. त्यानंतर ही मिरी घेतली, काळी मिरी घेतलेली आहे आणि थोडेसे वेलची घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण एका लोखंडी तव्यामध्ये आता भाजून घेणार आहोत. गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि तवा तापल्यावरती गॅस अगदी मंद करायची आहे. प्रथम आपण बदाम भाजून घेऊया. लहान थोर सर्वांनाच खूप उपयुक्त असे हे बदाम आहेत. तुम्ही बदाम एकतर भाजून खा किंवा भिजत घालून नेहमी खाल्लेले खूप चांगलं असते. तर हे बदाम थोडेसे फुगल्यानंतर आपण त्यामध्ये काजू घालणार आहोत. ते काजू आणि हे पिस्ते हे सर्व आपण आता एकत्र भाजून घेणार आहोत. पण बदाम थोडेसे फुगल्यानंतर त्याला रंग येऊ देऊ नका आणि अगदी मंद आचेवरती आपण हे 2 मिनटं थोडंसं भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जे नट्स उपलब्ध असतील ते तुम्ही ह्या मसाल्यासाठी वापरू शकता. ह्यामधलं एखादं कोणता इंग्रेडियंट्स नसला तरी काही हरकत नाही. तर आपण छान व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि बदामाला अगदी थोडासा रंग आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण सगळं साहित्य कमी गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. हा मखाना सुपर फूड मानलं जातं. आपल्या मुलांना मधल्या भुकेसाठी आपण हे तुपावरती भाजून त्यांना खायला देऊ शकता. खूप पौष्टिक असे हे मखाने आहेत. तर हे मखाने भाजायच्या अगोदर अगदी नरम असतात, हे पहा अगदी नरम असतात, थोडेसे चिवट, पण भाजल्यानंतर एकदम क्रिस्पी होतात. तर ह्या मसाल्यामध्ये मी हे मखाने भाजून त्याची पावडर करणार आहे. मसाला दूध बनविण्यासाठी आपण दूध खूप ते उकळवून घेतो आणि अगदी जाडसर करतो. तर ही मखाणा पावडर वापरल्यामुळे बिलकुल आपल्याला दूध खूप उकळवण्याची गरज नाही, कारण जास्त उकळून घेतलं तर दूध पचायलाही जड जाते. त्यासाठी अगदी थोडे मखाने आपण भाजून घेतलेले आहेत, ते सुद्धा ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे नट्स भाजलेले आहेत, ते थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपण पावडर करून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती आपला गॅस सुरू आहे, तर तवा देखील तापलेला आहे. तर त्यामध्ये आपण हे वेलची, काळमिरी, जायफळ हे भाजून घेणार आहोत थोडंसं. तर तवा खूप तापलेला आहे, त्यामुळे गॅस बंद करायची आहे आणि बंद गॅसवरती आपण ह्या गरम तव्यावरती थोडंसं परतून घ्यायचं आहे.
थोडंसं परतल्यानंतर आपण वेलची एका साईडला करून घेणार आहोत आणि जायफळ आणि काळा मिरी आपण वाटून घेणार आहोत आणि वेलची आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून त्याची आपण पावडर करून घेणार आहोत. तर भाजल्यामुळे वेलचीची पावडर खूप छान होते, एकदम बारीक होते. ह्या केसर आपण नंतर वापरणार आहोत. वेलची सोलून आपण त्याची पावडर करून घेणार आहोत. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मखाने आणि हे नट्स आहेत, बदाम, काजू वगैरे, हे सगळं मिक्स आपण आता पावडर करून घेणार आहोत. तुम्ही मखाणा, तुम्हाला एकदम बारीक पावडर पाहिजे असेल तर मखाणाची पावडर तुम्ही अलग बनवू शकता. तर ह्यामध्येच आपण हे जायफळ आणि काळा मिरी घालूया. मसाला दुधाला छान रंग येण्यासाठी मी केसर वापरणार आहे, पण तुमच्याकडे केसर नसलं तर तुम्ही अगदी थोडीशी हळद वापरायची आहे. हळद ही खूप आपल्या शरीरासाठी गुणकारी असते आणि रंग देखील खूप छान येतो. तर हे सगळं आपण आता मिक्स करून घेणार आहोत. हे मी वेलचीची पावडर केलेली आहे, एक चमचा इथे घालणार आहे. तुम्ही नंतर ही पावडर केल्यानंतर देखील वेलचीची पावडर घातली तरी काही हरकत नाही. तर मिक्सरला आता एकदम बारीक अशी आपण पावडर बनवलेली आहे. ही पहा, अगदी मस्त पावडर झालेली आहे. तर आपण हे नट्स भाजल्यामुळे ह्याची पावडर छान एकदम बारीक होते. अशा प्रकारे अगदी छान बारीक होते. तुम्हाला थोडीशी जाडसर ठेवायची असल्यास तुम्ही ठेवू शकता, परंतु ते दूध जाड होण्यासाठी आपण ही पावडर एकदम बारीक करून घेतलेली आहे. तर ही आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही आता पावडर ही काढते आहे मी. मसाला एवढा सुगंध येतो आहे, ती वेलची पावडर आणि सगळे ड्रायफ्रूट्स. तर ह्याच्यामध्ये आता हे मी केसर घालणार आहे. तर तुम्ही केसर इथे वापरला किंवा दूध उकळवताना तुम्ही तेव्हा वापरला तरी काही हरकत नाही. इथे मी हा केसर घातलेला आहे आणि मिक्स करून ही पावडर आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये ठेवायची आहे आणि ती बाहेरसुद्धा खूप दिवस टिकते, कारण आपण हे सगळं भाजून घेतलेलं असते. जास्त प्रमाणात तुम्ही ही पावडर केलेली असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर हे मसाला दूध बनविण्यासाठी आपण साखरेचा वापर करणार नाही आहेत. नुसती पावडर वापरून देखील तुम्ही हे दूध पिऊ शकता, पण अगदीच तुम्हाला गोड पाहिजे असेल तर अशी ही काळी खारीक घ्यायची आहे. ही काळी खारीक आणि पांढरी खारीक दोन प्रकार असतात. तर इथे मी काळी खारीक घेतलेली आहे. तर ही खारीक प्रथम आपण ही स्वच्छ पुसायची आहे, धूळ वगैरे बसते त्यासाठी. अगदी ऊन असलं तर तुम्ही उन्हात धुवून सुकवून घेऊ शकता. खारीक नैसर्गिक फळ आहे आणि हे खारीक अतिशय पौष्टिक आहे, विशेषतः स्त्रियांसाठी, मुलींसाठी, स्त्रियांसाठी, विशेषतः न्यू मॉमसाठी हे खूप खारीक पावडर उपयुक्त आहे. ना आयर्नची कमतरता असेल त्यांनी ही खारीक किंवा आपण खजूर वगैरे खातो, खूप पौष्टिक आहे. तर ही खारीक आपण पुसून घेतलेली आहे. आता ह्या लोखंडी तव्यावरती अगदी मंद आचेवरती आपण भाजून घेणार आहोत. पांढऱ्या खारीकपेक्षा ही लाल खारीक असते, ही जरा कडक असते. भाजल्यानंतर ती थोडीशी नरम होते अगदी थोड्या वेळासाठी, तर आपल्याला ते तुकडे करता येतात. आणि दुसरी गोष्ट, भाजल्यानंतर ही खारीक पावडर आपल्याला टिकविण्यासाठी खूप मदत होते.
पांढऱ्या खारीकपेक्षा ही काळी खारीक थोडीशी महाग असते, पण ही खूप पौष्टिक आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे पावडर बनवून घरात ठेवा आणि आपल्या मुलांना किंवा घरामध्ये स्त्रिया असतील त्यांना किंवा प्रत्येकाने ही साखरेऐवजी तुम्ही ही खारीक पावडर वापरा, खूप उपयुक्त आहे. तर आता ही खारीक भाजून घेतलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खारीक खूप कडक असते, तर त्यामुळे तुमच्या हाताला इजा होऊ शकते जर तुम्ही सुरीने वगैरे कापायला घेतलं तर. तर त्यासाठी इथे अशी उखळ घ्यायची आहे आपला आणि वरवंटाने असा एक फक्त मारलं वरवंटा की छान मस्त अशी मोकळी होते. तर अशी खूप सोप्या पद्धतीने ही आपण खारीकमधली बी काढू शकतो आणि ती खारीक बारीक बारीक कापून घेऊ शकतो. खारीक खूप दिवस अशी पावडर टिकवायची असेल तर त्यासाठी खारीकची लवकरच मी डिटेलमध्ये व्हिडिओ देणार आहे. तर ती कशी काय टिकवून ठेवायची आणि खारीकचे किती फायदे वगैरे आहेत ते आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या वरवंट्याने सगळ्या ह्या असे एक मारून त्याला ते बिया सगळ्या अशा मोकळ्या झालेल्या आहेत, ते काढून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे बारीक बारीक असे जेवढे आपल्याला बारीक करता येईल तेवढे तुकडे करायचे आहेत बारीक. आणि हे आता खारीकचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरला आता फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरला पहिलं 1-2 वेळा तुम्ही असं जस्ट फिरवायचं, चालू बंद करायचं आणि त्यानंतर 2-3 वेळा असं फास्टवरती फिरवून द्यायचं. छान मस्त अशी बारीक पावडर होते. हे पहा, अजून मी थोडी बारीक करणार आहे, पुन्हा एकदा फिरवून घेऊया आणि छान मस्त अशी बारीक आपली पावडर झालेली आहे, ती आता काढून घेऊया. आणि ही पावडर तुम्ही आता आपल्या मसाला दुधासाठी वापरायची आहे. अगदी पौष्टिक, म्हणजे तुम्हाला कोणतंही असं साखर खाल्ल्याचं गिल्ट राहणार नाही. चला आपण आता मसाले दूध कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अगदी 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. पाणी घातल्याने ते दूध खाली भरपूर लागते, कारण आपण मसाला वगैरे वापरणार आहोत, त्यासाठी पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आपण 2 ग्लास दूध घेतलेले, 2 कप दूध वापरलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही वापरा, काही हरकत नाही. गाईचं वापरलं पातळ दूध तरी देखील चालेल, कारण आपली जो मसाला बनवलेला आहे त्याने तुमचं मसाले दूध खूप जाडसर होणार आहे. तर इथे मी 2 चमचे पावडर घातलेली आहे. तुम्ही 2 कपाला 1 चमचा पावडर घातली तरी काही हरकत नाही. आणि इथे गोड लागण्यासाठी खारीक पावडर 2 चमचे घातलेली आहे. तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर तुम्ही खडी साखर देखील वापरू शकता. हा दूध मसाल्यामध्ये केसर वापरलेला आहे, पण तुम्ही मसाल्यामध्ये केसर नाही वापरला तर ह्या वेळेला तुम्ही आता केसर घालू शकता आणि छान रंग देखील येतो, सुवास देखील येतो. तर मस्त आपला दुधाला आता उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायची आहे आणि फक्त 2 मिनिटांसाठी हा मसाला आपण दुधामध्ये उकळवून घेणार आहोत. फक्त 2 मिनिटांमध्ये बघा किती जाडसर दूध झालेलं आहे. आणि ही तर ह्या मसाल्याची करामत आहे. तर तुम्ही नक्की हा असा मसाला बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि काय सुगंध येतोय मसाला दुधाला, हे पहा, अगदी चमच्यावर जाडसरपणा आलेला आहे. असं हे आपलं जाड मस्त दूध झालेलं आहे. तर गॅस बंद केलेली आहे आणि छान मस्त असं हे आपण केसर मसाला दूध कपामध्ये सर्व करूया.
छान मस्त असा सुवास देखील येतो आहे. कोजागिरीच्या पौर्णिमेला चंद्रप्रकाशातलं छान मस्त असं दूध आपण घेऊया. कोजागिरी पौर्णिमेचा आनंद घेऊया. थंडीच्या दिवसात देखील खूप गरमागरम दूध हे घेऊ शकता. मसाला दूध खूप छान लागते, चविष्ट लागते. तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आमची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे सगळे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. धन्यवाद.